सकाळचं अन्न संध्याकाळी गरम करून खाल्लं संध्याकाळचं अन्न सकाळी गरम करून खाल्लं डॉक्टर अहो तीन रंगाचं लुगडं अंगावरती नेसलं नऊ महिने नऊ दिवस या लेकराला गर्भामध्ये सांभाळलंय डॉक्टर माझ्या जीवाचं काहीही झालं तरी चालेल पण माझं लेकरू जगलं पाहिजे मरे पर्यंत आपल्या लेकरावरती प्रेम करते ना तिचं नाव आई गरीब घराण्यातील बाप आहे त्याची पत्नी मेली हो खरं सांगू लेकरू लहान असताना त्याची आई कधी मरू नये आणि माणूस तरुण असताना त्याची पत्नी कधी मरू नये अरे लहानपणी लेकराची आई गेल्याच्या नंतर लेकरू आईच्या जवळ गेलं आईच्या प्रेताला गदा गदा हलवायला लागलं ना ए आई उठ मला दादा म्हणून हाक मार ए आई उठ मला ताई म्हणून हाक मार एकदा गेलेली आई पुन्हा कधीच तुम्हाला पाहायला भेटत नाही आ म्हणजे आत्मान ई म्हणजे ईश्वर आत्म्याला ईश्वराचं स्वरूप जी देते ना तिचं नाव आई आई तिलाच म्हणतात एका माता माऊलीला डिलिव्हरी करण्याकरता दवाखान्यात नेल दवाखान्यात नेल्याच्या नंतर अर्ध्या तासानं डॉक्टर बाहेर आले तिच्या पतीला सांगितलं ऐका एक तर जन्माला येणार लेखरू जगणार आहे नाहीतर तुमची पत्नी जगणार आहे कोण जगलं पाहिजे त्यानं सांगितलं डॉक्टर जन्माला येणार लेकरू गेलं तरी चालेल परंतु माझी पत्नी जगली पाहिजे तिच्या सासूला विचारलं कोण जगलं पाहिजे सासूला सांगितलं डॉक्टर जन्माला येणार लेकरू गेलं तरी चालेल परंतु माझी सुनबाई जगली पाहिजे तिच्या सासऱ्याला विचारलं कोण जगलं पाहिजे सासऱ्यानं सांगितलं डॉक्टर जन्माला येणार लेकरू गेलं तरी चालेल पण माझी सुनबाई जगली पाहिजे ते डॉक्टर त्या माता माऊलीच्या जवळ गेले त्या माता माऊलीला विचारलं ओ माता माऊली एक तर जन्माला येणार लेकरू जगणार आहे नाहीतर तुम्ही जगणार आहात कोण जगलं पाहिजे कोण मेलं पाहिजे त्या माता माऊलीनं मान खाली घातली ढसाढसा रडायला लागली रडणारी माय म्हणते डॉक्टर हाडाची काडं केली रक्ताचं पाणी केलं रात्रीचा दिवस केला डॉक्टर सकाळचं अन्न संध्याकाळी गरम करून खाल्लं संध्याकाळचं अन्न सकाळी गरम करून खाल्लं डॉक्टर अहो तीन रंगाचं लुगडं अंगावरती नेसलं नऊ महिने नऊ दिवस या लेकराला गर्भामध्ये सांभाळलंय डॉक्टर माझ्या जीवाचं काहीही झालं तरी चालेल पण माझं लेकरू जगलं पाहिजे मरेपर्यंत आपल्या लेकरावरती प्रेम करते ना तिचं नाव आई आहे बाप सुद्धा आपल्यावरती तितकंच प्रेम करत असतो पाचवीला शाळेत जाणारी पोरगी आहे त्याची पत्नी मरून गेली आणि पत्नी मेल्याच्या नंतर तो बाप आपल्या पाचवीला शाळेत जाणाऱ्या लेखीला सांभाळत होता पण काय करायचं गरिबीची परिस्थिती आहे सकाळचं अन्न त्या लेखीला संध्याकाळी खावं लागायचं संध्याकाळचं उरलेलं अन्न उद्या सकाळी खावं लागायचं पण काय करावं त्या बापाला सुचेना त्या बापानं आपल्या लेकीला सांगितले येत ताई तुला शेळन न खावं लागतंय पण माझी एक अट आहे ताई काय ता अट ता ता आहे बाबा तू जर पाचवीला शाळेमध्ये पहिला नंबर आणला ना तर तुला हॉटेलला जेवायला नेल लेकीना तेवढं वाक्य ऐकलं लेकीला आनंद आनंद व्हायला लागला लेखीला वाटलं मला हॉटेलमध्ये जेवायला जायचंय एवढ्या कसून लेखीन अभ्यास केला संध्याकाळच्या अकरा वाजेपर्यंत अभ्यास करायची अरे पहाटे चारला उठायचे ना अभ्यास करायचे एवढा कठीण परिश्रम घेऊन त्या लेखीन अभ्यास केला ना अरे पाचवीला त्या लेखीचा पहिला नंबर आला पहिला नंबर आल्याच्या नंतर हातामध्ये निकाल घेतला आणि धावतच बापाच्या जवळ आली बाबा तुम्ही म्हणाला होता ना पहिला नंबर आल्याच्या नंतर हॉटेलला जेवायला नेल पहिला नंबर आलाय बाबा माझा अरे बापाच्या डोळ्यातून आस्वाच्या धारा व्हायला लागल्या अरे हिची आई नसताना सुद्धा हिनं एवढं काबड कष्ट करून एवढा अभ्यास करून पहिला नंबर आणलाय हिला तर हॉटेलला जेवायला न्यायला पाहिजे त्यानं सांगितलं येत आई आज संध्याकाळी मी तुला हॉटेलला जेवायला नेईन बाप दुसऱ्याच्या रानामध्ये कष्ट करण्याकरता गेला दिवसभर काम केलं आणि संध्याकाळी येताना मालकाला म्हटला मालक मला पाचशे रुपयाची गरज आहे हो कशाकरता पाहिजेतला का पैसे अहो माझ्या लेखीला मी शब्द दिला होता पाचवीला जर तुझा पहिला नंबर आला ना तर तुला मी हॉटेलला जेवायला मिळेल तिला हॉटेलला जेवायला न्यायचंय याच्याकरता मला पाचशे रुपयाची गरज आहे मालकांना सांगितलं लेख एक रुपया भेटणार नाही रोज तुला कुठून पैसे द्यायचे आठवड्यातून एकदा तुझा पगार होतो कालच तुझा पगार झालाय आज कशाला पैसे पाहिजेत नाही हो मालक काकुल तिला आला धाय मुखल्या रडायला लागला पाया पडायला लागला काही करा पण माझ्या लेखीला हॉटेलला जेवायला न्यायचो लेखीला दिलेला शब्द आहे मी लेखीला देवासामान मानतो माझ्या लेखी करता एवढं वचन पूर्ण करावं लागेल कसे तरी दोनशे रुपये घेतले आणि खिशात टाकले संध्याकाळी घरी गेला लेकीला सोबत घेतला होता आणि एक जेवणाचं ताट त्यानं मागवलं जेवणाचं ता ताट मागवल्याच्या नंतर ता लेकीच्या समोर ताट ठेवण्यात आलं पण ती लेख बापाला म्हणते बाबा तुम्ही जेवा ना तुम्ही का जेवत नाहीये त्यावेळेस बापाच्या मानतकरणामध्ये दया आली बाप म्हटला लेकी मला भूक नाही अरे सकाळ पासून संध्याकाळ पर्यंत उपवासी असणाऱ्या बापाला भूक नसते का लेखा हो अरे बापाला भूक होती पण बापाच्या खिशात फक्त दोनशे रुपये होते अरे दोनशे रुपये लेखीला सांगितलं ताई मला भूक नाही तू जेव ताईनं भोजन करण्याकरता सुरुवात केली आणि ताई जेवत असताना बाप एक आपल्या लेखीकडे पाहत होता डोळ्यातून आसवाच्या धारा वाहत होत्या काकुलतीला आला होता सुरकुतलेल्या चेहऱ्यातला मळालेल्या कपड्यातला फाटलेल्या चपल्यातला तुमचा बाप आहे तो बाप त्या लेखीकडे पाहत होता आणि डोळ्यातून आसवाच्या दारा वाहत होत्या वाहणाऱ्या दारा काउंटर वरती बसलेल्या शेठजीने पाहिल्या त्या शेठजीनं त्याला हाक मारली हो काका, इकडे या रडता कशा करता त्या रडणाऱ्या बापानं उत्तर दिलं मी लेकीला शब्द दिला होता पाचवीला नंबर आल्याच्या नंतर तुला हॉटेलला जेवायला नेईन अहो मग जेवायला तर आणलंय तिला मग रडता कशा करता अहो लेख मला म्हणते बाबा तुम्ही जेवा ना सकाळपासून मी उपवासी आहे पण माझ्या खिशात दोनशे रुपये आहेत मला भोजना करता माझ्या खिशामध्ये पैसे नाहीत म्हणून मी जेवत नाही हॉटेलच्या मालकाला दया आली हॉटेलच्या मालकाच्या डोळ्यातून आसवाच्या धारा व्हायला लागल्या त्यानं सांगितलं काका तुम्ही बसा टेबल वरती मी तुम्हाला माझ्या पैशाने तुम्हाला जेवण चढतो दुसरं ताट उचललं त्याच्या समोर ठेवून नेऊन ठेवलं आणि समोर ठेवल्याच्या नंतर तरी सुद्धा बापानं ते ताट खाल्लं नाही त्यातलं जेवण खाल्लं नाही अरे काय करावं त्या वेटरला सांगितलं हो काका इकडे या आणि यातलं जे जेवण आहे ना ते पार्सल म्हणून द्या अरे लेकीचं जेवण झालं लेख हॉटेलच्या बाहेर जाऊन उभी राहिली हातात घेतलेली पिशवी मालकानं पाहिली मालकानं विचारलं काय रे यामध्ये काय आहे त्यांना सांगितलं यामध्ये पार्सल घेतलेलं जेवण आहे तू जेवण नाही केलं नाही केलं के सकाळपासून उपवासी आहे ना हो सकाळपासून उपवासी आहे मग का नाही जेवण केलं त्यानं मान खाली घातील डसा डसा रडायला लागला रडणारा बाप म्हणतो आज सकाळी मी ताईला हॉटेलमध्ये जेवायला घातले संध्याकाळच्या वेळेला ताईला जेवण करण्याकरता घरी माझ्या राशन शिल्लक नाही माझ्या लेकीला काय खाऊ घालणार मी भुकार राहिलो तरी चालेल माझ्या पोटामध्ये अन्न नसलं तरी चालेल परंतु माझ्या लेकीची भूक भागली पाहिजे याच्याकरता हे जेवण घेऊन चाललोय एवढं कठोर अंतकरण असतो ना त्याचं नाव बाप आहे अरे त्या लेकीला बापानं विचारलं हे लेकी पुढे जाऊन तुझं मोठं झाल्यावर काय होण्याची इच्छा आहे सांगितलं बाबा मला पोलीस व्हायचंय लहानाची मोठी झाली कॉलेजला जायला लागली ला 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 ला। पोलीस भरतीची प्रॅक्टिस करायला सुरुवात केली अरे प्रॅक्टिस करायला सुरुवात केल्याच्या नंतर अरे पोलीस भरती करता तिला पुण्याला जायचं होतं आणि बापाला सांगितलं बाबा मला उद्या पुण्याला भरती करता जायचंय बाबा मला दोन हजार रुपयाची गरज आहे बापाच्या खिशामध्ये एक दमरी सुद्धा नाही सावकाराच्या दारात गेला अरे सावकाराच्या दारात जाऊन सावकारासमोर धाय मोकल्या रडला सावकार काही करा ऐकुल एक मुलगी आहे पोलीस भरती करता तिला पाठवायचंय दोन हजार रुपये द्या काकुलतीला आला धाय मोकल्या रडणाऱ्या बापानं सावकाराकडून व्याजानं दोन हजार रुपये घेतले आणि त्या लेकीला दिले अरे ले पुण्यामध्ये भरती करता गेली तिनं तिथं ती गेल्याच्या नंतर एस टी मधून खाली उतरल्याच्या नंतर विचारलं का हो काका इथं पोलीस भरतीचं ग्राउंड कुठे आहे अरे त्यांनी सांगितलं इथून दोन किलोमीटर मीटर वरती आहे तिथं जा अरे इथं रिक्षाला बसा रिक्षावाला वीस रुपये घेतो तुम्हाला तिथं नेऊन सोडेल अरे त्या लेकीनं रिक्षाला वीस रुपये लागतील म्हणून रिक्षामध्ये ला बसली रिक्षा नाही आपल्या कष्टाची जाणीव आपल्या बापाच्या कष्टाची जाणीव बापा म्हणून ती लेख दोन किलोमीटर पायी चालत गेली अरे आपल्या बापाचा मरेपर्यंत विचार करते ना तिचं नाव आपली लेख आहे तिचं नाव तुमची लेख आहे गड्या हो लेख पोलीस भरती करता गेली अरे संध्याकाळची वेळ आहे संध्याकाळच्या वेळेला आता झोपायचं कुठं अरे काही लोक हॉटेलला झोपली काही लोक मित्राच्या घरी जाऊन झोपली ही चित्र मैत्रीण कुठं नाही काय करावं झोपायचं कुठं म्हणून त्या लेकीनं रात्रभर त्या फुटपाथावरती मच्छर चावत होते अरे किडे चावत होते अंगाला खाज येत होती अरे कुठून तरी माश्या अंगावरती बसत होते पण एवढ्या कष्टामध्ये एवढ्या जिद्दीनं ती पोलीस भरती करता आली होती ना ती फुटपाथावर झोपली आणि फुटपाथावर झोपलेल्या ताईनं एका महिन्याच्या नंतर तिचा पोलीस भरतीचा रिझल्ट आला आणि रिझल्ट मध्ये पाहिलं तर त्याच्या पोरीचा म्हणजे त्या, पोरी त्या बापाच्या मुलीचा त्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक नंबर आला होता अरे आनंदानं पेढ्याचा पुडा घेतला आणि अख्ख्या गावामध्ये पेढे वाटू लागला प्रत्येकाच्या डोळ्यातून आसवाच्या धारा वाहत होत्या अरे आजपर्यंत श्रीमंताची पोरं आजपर्यंत श्रीमंताची पोरं भरती झालेली पाहिली पण आज गरीबाची पोरं गरीबाची मुलगी भरती होताना पाहतो याचा आनंद आहे म्हणून धाय मुकलून रडला आणि देवाच्या समोर जाऊन नतमस्तक झाला ना त्याचं नाव बाप आहे